माझा भाऊ संदीप काळे यांनी दिलेल्या माहितीतून काल पुण्याजवळच्या वहाणगाव येथे तब्बल 450 एकर परिसरात साकार होत असलेल्या थिमपार्क इंडिया या प्रकल्पाला भेट देण्याचा योग आला. गिरिधारी काळे आणि बोन्साय क्वीन प्राजक्ता काळे हे दाम्पत्य अक्षरशः झपाटून जाऊन या पार्कची निर्मिती करीत आहे. 5000च्या वर बोन्साय निर्मिती करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करणाऱ्या प्राजक्ताताईंच्या आवडीचे रूपांतर आज या थीम पार्कमध्ये झाले. काळेसाहेबांना वैदिक शिक्षणाची आवड. वेद हे संपूर्ण नैसर्गिक तत्वांना अभ्यासून तयार झाले, म्हणूनच आपण पुन्हा निसर्गाला कनेक्ट होणं गरजेचं आहे. यासाठी तब्बल 25 लाखाच्या वर विविध वृक्ष, ज्यांना आयुर्वेदिक महत्त्व आणि जैवविविधतेत प्रचंड महत्त्व आहे, त्याची लागवड व संगोपन या ठिकाणी केलं आहे. यासोबतच निरोगी जीवनशैलीसाठी निसर्गोपचार करतानाच वात, कफ, पित्त या दोषांवर उपचार करणारे वनोद्यान, सर्व राशींचे नक्षत्रवन, भारताच्या सर्व राज्यांची प्रतिकृती, यासोबतच चारही धामचे दर्शन घडविणारे मिनिएचर असं अफाट विश्व उभं केलंय. बघणारे आम्ही दंग होऊन थकून गेलो, पण या जगन्नाथाचा रथ ओढणारे काळे दाम्पत्य मात्र उत्साहाने न थकता हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी झटत आहेत. या कामातील त्यांचे सहकारी संतोष उणेचा यांनी पार्क दाखविताना माहिती सांगितली, तेव्हा त्यांची माहिती ऐकून, त्यांचं ज्ञान बघून कुठलंही कॉलेजमध्ये न जागता त्यांनी या विषयात डॉक्टरेटच केल्याचं आम्हाला जाणवलं. या सर्वांच्या समर्पणातून जणू काय हे एक भारताच्या प्राचीन ज्ञानाचं, संहितेचं, संशोधनाचं, ऋषी महर्षींनी केलेल्या त्यागाचं, आपल्याला दिलेल्या त्या ज्ञानाचं राष्ट्रीय स्मारकच उभं राहते. या त्यांच्या कार्याला शतशः नमन.